विद्यमान खासदार रविंद्र गायकवाड़ यांना तिकीट नाकारल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. खासदार रविंद्र गायकवाड़ हे दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत तब्बल अडीच लाख मताधिक्यांनी विजयी झालेले होते. यंदाही त्यांनी उमेदवारीसाठी मातोश्रीवर आग्रह धरला, तर निवडणुकीच्या तोंडावर मोर्चे बांधणी देखील केली होती. खासदार रविंद्र गायकवाड़ हे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसह अनेक नेत्यांचे फोन घेत नसल्याने मातोश्रीवरही कमालीची नाराजी होती. शिवसैनिकांसह इतरांनी त्यांचं दर्शन दुर्लभ होतं, त्यामुळे ते not reachable खासदार म्हणून ओळखले जात होते आणि याच कारणामुळे खासदार गायकवाड़ यांची उमेदवारी नाकारण्यात आली. खासदार गायकवाड़ यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांचा गट मात्र कमालीचा नाराज झाला आहे.
उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे विद्यमान खासदार प्राध्यापक रविंद्र गायकवाड़ यांचं तिकीट शिवसेनेनं कापलेलं आहे. एक तर त्यांनी गेल्या पाच वर्षात कोणताही आपला प्रभाव ह्या मतदारसंघावर दाखवलेला नाही आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे शिवसेनेचे जे वरिष्ठ नेते आहेत त्या वरिष्ठ नेत्यांनासुद्धा खासदार रविंद्र गायकवाड़ हे not reachable राहिले, त्यांची पण नाराजी होती, त्यामुळं शिवसेनेने त्यांचं तिकीट कापलेलं आहे.